कशाने मारलाय?
म्हणजे काय, डायरेक्ट ठोयकून वाजलं, गोळीच होती ती, बंदूकचीच होती.
नमस्कार, अभिमान लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शहागडहून खरेदीसाठी आलेल्या महिलांवर गोळीबार, तीस वर्षीय महिला गंभीर जखमी. शहागड येथून खरेदीसाठी आलेल्या दोन महिलांवर गेवराई तालुक्यात गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेत तीस वर्षीय महिला गंभीर जखमी झाली असून तिच्या पोटाच्या एक्सरेमध्ये पिस्तूलची गोळी आढळून आली आहे. जखमी महिलेच्या सोबतीने असलेल्या दुसऱ्या महिलेने ही माहिती दिली असून जखमीला तात्काळ बीड येथे नेऊन प्राथमिक उपचार करण्यात आले. मात्र स्थिती गंभीर असल्याने तिला शस्त्रक्रियेसाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले आहे. शीतल कटमिल्ला पवार, वय तीस वर्ष, राहणार खामगाव शहागड परिसर, तालुका अंबड, जिल्हा जालना असे गंभीर जखमी झालेल्या महिलेचे नाव असून सोबत असलेल्या रुचिका नवनाथ काळे यांनी दिलेल्या माहितीनुसार दोघेही काल अंबड तालुक्यात असलेल्या खामगाव येथून खरेदीसाठी गेवराई येथे आले असताना तोंडाला बांधलेल्या दोन ते तीन जणांनी आम्हाला मारहाण करण्यास सुरुवात केली. मला पिस्तूलच्या गोळीचा आवाज आल्याने मी दुसरीकडे पळून गेले होते. परत आल्यानंतर माझी मैत्रीण जमिनीवर पडलेली दिसल्याने मी त्याला गेवराई येथील सरकारी दवाखान्यात दाखल करून पुढील उपचारासाठी शनिवार दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा पंचेचाळीसला बीड जिल्हा रुग्णालयात आणले आहे. दरम्यान महिलेवर पिस्तूलने गोळी झाडली हे स्पष्ट झाले असून नेमके कारण काय व घटना कुठे घडली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. काय म्हणाली सोबत असलेली महिला, पहा हा सविस्तर व्हिडिओ. काय नाव आहे तुझं आणि काय घटना घडलेली आहे?
रुचिका नवनाथ काय आहे मी, ती माझी बहीण आहे चुलतच. आणि आम्ही दोघी गेलतो, म्हणजे आलतो आम्ही. मग ती काय केलं त्यांनी, दोघं तिघं जण होते, तो पण तोंडात बांधून होते, एक जाड होता आणि लुकडाले दोन तीन जण होते बरं का. मी एका गल्लीला पळाले आणि ती एका गल्लीला पळाली. मग तिला काही पळता आलं नाही, ती पडली रस्त्यावरच. मग ठोकून आलो मी, माझं मी आलं. मग तिने फोन करून मला बोललं.
कुठं पडली, कोणतं गाव आहे?
गेवराईला.
गेवराईला.
हा, मी
तू राहणार कुठली? हां, राहायला कुठे आहे?
खामगावला.
आणि गेवराईला कशाला आला?
हा, शॉपिंग करायला आलतो आम्ही.
गेवराईला मग किती वाजताची घटना आहे?
आता पाच पाच सहा वाजले.
गेवराईला कोणत्या ठिकाणी?
शागडला,
गेवराईला का शहागड?
शागडून खामगाव आहे तिथं, खामगाव गेवराईला पाच सहा वाजता.
बरं, घटना कुठं घडली? किती वाजता? दोघी चालते का तुम्ही शॉपिंगला?
हा, दोघीच. हा,
कुठं खरेदी केली?
शॉपिंग म्हणजे चाललो होतो आम्ही, अजून केले बी नाही, तसंच आहे.
किती वाजता?
पाच सहा म्हणजे आता किती वाजता निघलो आम्ही, रिक्षाने आलो न मग करायचं म्हणलं तर कर पाळतच देऊन होते वाटते आम्हाला, मध्येच करून मग हे केलं आम्हाला. जाता नाही आलं, पळता नाही आलं.
मारहाण केली? मारहाण केली?
हा, तिलाच केली, मला नाही केली.
कशाने मारलाय?
म्हणजे काय, डायरेक्ट ठोयकून वाजलं, गोळीच होती ती, बंदूकचीच होती.